तुमच्या सर्वांना सन्मानाची वागणूक ज्यांच्यामुळे मिळाली असे क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्त सबंध महाराष्ट्राला नाज वाटल असे आमचे कॉम्रेड आदरणीय अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त व शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिन या तिन्हीचा त्रिवेणी संगमाच्या निमित्त जो आज कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमाचं उद्घाटन करणारे ज्यांनी ज्यांचं मनोगत व्यक्त केले असे आमचे आदरणीय उमाकांतजी राठोड साहेब, ज्यांच्या झंझावातीमध्ये तुम्ही त्यांचा महाराष्ट्रभर लौकिक आहे, देशात काम करतात अशा आमच्या ज्येष्ठ भगिनी आदरणीय सुशीलाताई मोराळे, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे राजकुमारजी घायल, त्याचबरोबर चंद्रकांतजी चव्हाण, ॲडव्होकेटजी अजय बुरांडे सर, चित्राताई गोळकर ताई, भाऊरावजी प्रभाकर प्रभाळे, राजेशजी घोडे, भाई विष्णुपंत घोलप, पंडितजी तुपे, गणेशजी मस्के, सुमिती वाघमारे, सुभाष लोणके, नितीन सोनवणे आणि ज्यांना सन्मानित केलं असे सर्व सन्मान ज्यांना मिळाला असे आमचे सर्वजण, व्यासपीठावरील सर्वजण, नाव सर्वांचे घ्यावं वाटते, जिम्मेदारी अध्यक्ष म्हणून, खासदार म्हणून, पण तुमची सर्वांची जिम्मेदारी माझ्यावर आहे. तुम्ही सर्वजण दिवसभर उपाशी आहात, 4 वाजलेत, त्याच्यामुळे जास्त काही न बोलता तुम्ही सर्व जमलेले बहादर सर्व शेतकरी कामगार पक्षावर प्रेम करणारे, आमच्या भाई म्हणून प्रेम करणारे सर्व पत्रकार मित्र, आणि ज्यांनी एवढा भव्य दिव्य असा कार्यक्रम आज आयोजित केला असे आमचे आदरणीय भाई मोहन गुंड, पहिल्यांदा या दोन्ही नेत्याला मानाचं वंदन करून बीड जिल्ह्याचा खासदार या नात्याने या महामानवाचा नावानं पुरस्कार जो दिला जातो ते द्यायचा मला बहुमान मिळाला आणि ज्यांनी मला दिला त्यांचे मी आभार मानणार आहे. यांच्या जीवनचरित्रावर बोलावा एवढा मोठा मी नाही. ज्यावेळेस यांचं कार्य चालू होतं त्यावेळेस माझा जन्मही झाला नव्हता. आपल्या जिल्ह्याचे खासदार म्हणून ज्यावेळेस क्रांतिसिंह नाना पाटलांचा खासदार म्हणून जन्म झाला त्यावेळेस माझा या जगात जन्म झाला नव्हता किंवा या जगात मी आलो नव्हतो. मी 71चा जन्म आहे, 67चा त्यांचा राजकीय जन्म आहे आणि त्यांच्यावर बोलायचा या बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत असताना मला बहुमान मिळाला, त्याबद्दलही संयोजकांचे एक आभार मानणार आहे. हा कार्यक्रम एवढा मोठा आहे. शेतकरी कामगार पक्षाचं काम काय आहे हे मी न सांगण्यापेक्षा तुम्हाला सर्वांना माहित आहे आणि या दोन महापुरुषाचं सुद्धा काम काय आहे तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे आणि सर्व सन्मान्य व्यासपीठावर सर्वांनी सांगितलंय. मी जास्त काही सांगणार नाही, पण एकच सांगणार आहे की बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून ज्यांनी क्रांतिसिंह नाना पाटील यांनी जे काम केलं ते आताही स्मरणात देऊन त्यांच्या शेवटच्या चांद सूरज जब तक है तब तक उनका नाम रहेगा. मला 100% त्यांची एवढी खात्री आहे की त्यांनी बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून संसदेमध्ये जे काम केलं त्यांच्या पावलावर पाऊल, आम्ही तर म्हणत नाही मी त्यांच्या, पण त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपण काम केलं पाहिजे ही आमची सर्वांची जबाबदारी, त्याच्यात खासदार म्हणून माझी 100% जबाबदारी, ती पार पाडायचा प्रामाणिक प्रयत्न मी करणार आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पण जयंतीनिमित्त पण आज कार्यक्रम आहे. या महामानवाबद्दल आपण काय बोललं पाहिजे? यांनी समाज घडवला, समाजात एकता आणली, समाजातले जे जाती जातीमध्ये जे वेष पेरतात, व्यासपीठावर जातीवर बोलतात, ते हरामखोर असतात, ते जातीचे कोणीच नसतात असा म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. तुम्हाला तुमच्या जातीचा अभिमान असावा पण दुसऱ्याचा हेवा नसावा असा म्हणणारा कार्यकर्ता आहे. आणि जात नावाची गोष्ट bajrang sonwane कधीच करत नाही. आणि मीही तुम्हाला सगळ्यांना सांगतो की जातीसाठी कोण बोलत असेल तर त्याने बोलू नये. त्याच्यामुळं या महामानवाच्या व्यासपीठावर बोलताना सुद्धा तारतम्य पाळलं पाहिजे. आणि सर्वांना मी या दोघांच्या जयंतीच्या शेवटी शुभेच्छा देणार आणि तुमचे सर्वांचे आभार मानणार. ज्यांनाही पुरस्कार मिळाला यांचं सुद्धा कौतुक करणार. अशा एवढ्या महान महान माणसांना तुम्ही सन्मान केला यांचा, भाई तुमचं सर्वांचं कौतुक आहे. आता मला राजाभाऊविषयी बोलायचं होतं, देशमुख साहेब एवढे सगळं एवढे चळवळीतले सर्व आमच्या ताई सर्व चळवळीतले एवढे नेतृत्व करणारे सर्व महान आहात. तुमच्या सर्व महान समोर मी काय बोललं पाहिजे, पण मी एकच सांगतो की शेतकरी कामगार पक्षाचं काम खूप अगदी चांगल्या पद्धतीने आहे आणि त्यांच्या पक्षाचा वर्धापन दिन आज आहे. या वर्धापन दिनानिमित्त सुद्धा बीड जिल्ह्याचा खासदार या नात्यानं शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पक्षाला वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या दोघांच्या जयंतीच्या सुद्धा तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. मला बोलवलं आणि माझा सन्मान केला आणि तुम्ही ऐकून घेतलं. तुम्हाला सर्वांना विनंती करतो की जेवणाचा स्वाद घेतल्याशिवाय जाऊ नका. भाई तुमचं सर्वांचं कौतुक मनपूर्वक. अरे आमचा केजचा एक गडी महाराष्ट्र गाजवतोय आणि बीड जिल्ह्यामध्ये एवढा आहे त्याचे कार्यक्रम घेतोय. तुमच्या सर्वांचा आभार, अभिमान. खूप खूप धन्यवाद.
ॲडव्होकेट नारायण गोले पाटील कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करतील. सर्वांनी जेवून जायचंय. आम आदमी पक्षाचे जिल्हाध्यक्ष.